माणसाची माणुसकी कुठल्या खालच्या थराला जाऊ शकते याचा विचार देखील आपण करू शकत नाहीत. हा व्हिडिओ बघा. हायवेवरती एका ट्रकचं ऍक्सिडेंट होतं. तो ट्रक पलटी होतो आणि त्या ट्रकमध्ये आईस्क्रीम होतं. आईस्क्रीमचे सर्व बॉक्सेस अस्ताव्यस्त होतात. तिथून येणारे जाणारे सर्व लोक आईस्क्रीमच्या बॉक्सेसचे बॉक्सेस उचलून चोरून घेऊन जातात. किती शर्मेची गोष्ट आहे. काही तर आईस्क्रीमचे बॉक्सेस आपल्या बाईकवरती, आपल्या कारमध्ये पळवून चोरून नेतात आणि काही जण तर तिकडे उभं राहून आईस्क्रीम असं खातात जसं पार्टीला वगैरे आलेले आहेत. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. एकही माणूस त्या ट्रक ड्रायव्हरला मदत करण्याचा विचार करत नाही. त्या ट्रक ड्रायव्हरला काही इजा झाली असेल का? कदाचित तो ट्रकमध्ये अडकून जीवन मृत्यूशी झुंज देत असेल का? मला त्याला वाचवता येईल का? एवढी सुद्धा माणुसकी नाही, एवढा सुद्धा कोण विचार करत नाही. किंवा या आईस्क्रीमच्या मालकाचं एवढं नुकसान झालेलं आहे, त्याची मला थोडीशी इन्क्वायरी करता येईल का? मला त्याला मदत करता येईल का? मला एखादा फोन करता येईल का? एवढा देखील कोणी विचार केला नाही. खरोखरच ही माणुसकीसाठी अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. का आपण एवढे बेशरम होतो, एवढे निर्लज्ज होतो? अशा प्रकारे अडचणीच्या आणि ऍक्सिडेंटच्या वेळेला मदत करायची सोडून आपण स्वतःचा स्वार्थ बघतो. लक्षात ठेवा, कधीही आपली नियत गहाण ठेवू नका. तुम्हाला माहित आहे, 39% ऍक्सिडेंट केसेसमध्ये लोक आपला जीव गमावतात कारण त्यांना वेळेवर मदत मिळत नाही म्हणून. याचा अर्थ आपण जर थोडीशी माणुसकी दाखवली, आपण जर वेळेवरती मदत केली तर आपण 39% लोकांचे जीव वाचवू शकतो. तुम्ही बघा, एखाद्या वेळेला सिग्नल ओपन होतो आणि त्या सिग्नलवरती रस्त्यामध्येच अचानकपणे एखाद्याची बाईक किंवा कार बंद पडते आणि मग मागून सर्व लोक जोर जोराने असे हॉर्न वाजवतात की त्या माणसाला वैतागून सोडतात. अरे, तो अटकलेला आहे, तो अडचणीमध्ये आहे, त्याला तुमच्या मदतीची नितांत आवश्यकता आहे. ती मदत करायची तर सोडाच, उलट त्याच्याकडे रागाने बघून त्याला शिव्या शाप देऊन त्याला हैराण करून सोडतात. या जगात सगळ्यात मोठी गोष्ट आहे आपली माणुसकी. म्हणून कधीही आपली माणुसकी सोडू नका.